लसणाची पेस्ट म्हणजे प्रत्येक पदार्थाची चव वाढवण्यासाठीचा आवश्यक आणि महत्त्वाचा जिन्नस होय. आलं लसूण न वापरता जेवण करणे याची कल्पनाच आपण करू शकत नाहीत. झणझणीत रस्सेदार ग्रेव्ही करायच्या म्हटलं की त्यात आलू लसण पाहिजेच. आपल्यापैकी बऱ्याच गृहिणींना जेवणात आलं लसणाची पेस्ट वापरण्याची सवय असते. एखाद्या दिवशी आलं लसणाची पेस्ट जेवणात नसेल तर जेवणाला पाहिले तशी चव येत नाही. परंतु अनेक वेळा धावपळीत आले लसूण सोलून त्याची पेस्ट बनवायला वेळ नसतो. यामुळे महिला विकतची पेस्ट आणतात आणि वापरतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की ही पेस्ट कशी बनवली जाते? नाही ना? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शंभर वेळा विचार कराल लसूण पेस्ट विकत घेताना. भाजी किंवा डाळ करताना आपण आलं लसणाची पेस्ट वापरतो. आलं लसणाच्या पेस्टमुळे पदार्थाची रंग तर वाढते आणि पदार्थ चविष्ट होतो, पण आलं लसणाच्या पेस्टमध्ये प्रिझर्वेटिव्हचे प्रमाण जास्त असते, जे आरोग्यासाठी घातक असते. अशात तुम्ही ही पेस्ट बाहेरून विकत घेत असाल तर आताच थांबा. आलं आणि लसूण या दोन्ही पदार्थात अँटी इन्फ्लेमेटरी तत्व असतात. यामुळे हृदयरोगी व्यक्तींनाही फायदा मिळतो. याशिवाय आलं लसणात अँटी कॅन्सर गुण असतात. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी योग्य क्षमता यामध्ये असते. हीच पेस्ट अनेक जण घरात तयार न करता बाहेरून तयार स्वरूपाची घेऊन येतात. तुम्हीही विकतची आले लसूण पेस्ट वापरत असाल तर हा व्हिडिओ पहा, कारण तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. कारण या फॅक्टरीमध्ये काम करणारे लोक चक्क पायानं आणि गटाराच्या पाण्यानं आलं लसूण पेस्ट तयार करत आहेत. जेवणामध्ये चव येण्यासाठी जी आलं लसूण पेस्ट आपण आवर्जून वापरतो तीच पेस्ट कशी तयार केली जाते हे पाहून सर्वांनाच धक्का बसला आहे. हा व्हिडिओ हैदराबादमधल्या एका फॅक्टरीमधला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या फॅक्टरीमधले किती स्वच्छता दिसत आहे. हा एक प्रकारे लोकांच्या जीवाशी खेळच आहे. हे खाल्ल्यावर नक्कीच आरोग्यावर याचे वाईट परिणाम होणार आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून नागरिक प्रचंड संतापले आहेत. रिपोर्टर मेहबूब नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला हा व्हिडिओ नेटकरी या व्हिडिओवर प्रचंड संतापले असून कारवाईची मागणी करत आहेत. तसेच फॅक्टरी लवकरात लवकर बंद करण्याची मागणीही होत आहे. एकानं तर असं म्हटलंय, बापरे जीव घेणार का आता? तर आणखीन एकानं अतिशय चिंताजनक आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका. धन्यवाद.